नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे तरीदार आणि चमचमीत अशी मटकीची भाजी. बऱ्याच जणांनी मटकीचा रस्सा खाल्लेला असेल, पण या पद्धतीने तुम्ही एकदा तरी मटकीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग मटकीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. मी इथे छान अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मटकी मी रात्री पाण्यामध्ये भिजत टाकली आणि सकाळी उपसून एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट अशी बांधून घेतली होती. हे बघा, तुम्ही पाहू शकता थंडीच्या दिवसात देखील या मटकीला किती छान मोड आली आहे. चला सर्वात प्रथम आपण मटकी शिजवून घेऊ. आपण आता मटकीची उसळ कढईमध्ये शिजवणार आहोत. यात घालायचे अर्धा पळी तेल. मोहरी छान फुलल्यावर यात घालायचे जिरे आणि यात घालायचा बारीक ठेचलेला ताजा असा लसूण. असा ठेचलेला लसूण घातल्याने मटकीच्या उसळला छान असा फ्लेवर येतो. आता यात घालायची हळद. आता यात घालायची मटकी. आता यात घालायचे आहे मीठ. तुम्हाला लागेल तसा घट्ट पातळ रस्सा बनवण्यासाठी तुम्ही हवं तेवढं यात पाणी घालू शकता. साधारण एक 10 ते 12 मिनिट छान अशी मंद आचेवर ही उसळ शिजवून घेऊ. मटकी छान शिजली आहे, हे बघा पाहू शकता. आपण याची भाजी बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे. तेल छान गरम झाल्यावर यात घालायची मोहरी. मोहरी छान फुलल्यावर यात घालायचे जिरे आणि आता यात घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान हलका ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे छान असे बारीक कट करून घेतले होते.
आपला कांदा छान असा परतून झाला आहे. आता आपण यात घालायचा टोमॅटो. मी इथे एक छान लाल असा पिकलेला टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा. आपला कांदा आणि टोमॅटो छान परतवून झाले आहे. आता यात घालायची आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट यात छान अशी 2 मिनिट परतवून घ्यायची. खूप छान असा वास सुटला आहे. आता यात घालायचे पाव चमचा हळद. हळद आपण उसळ शिजताना त्यात घातली होती, त्यामुळे आता कमी प्रमाणात घालायची. यात घालायचे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घालायचा काळा मसाला आणि 1 चमचा घालायची धने जिरे पूड. 2 मिनिट छान बारीक गॅसवर परतवून घ्यायचे. हे बघा, अगदी छान असा कलर आला आहे. यात घालायची आता शिजवलेली मटकी. मटकी देखील यामध्ये साधारण एक 2 मिनिट छान परतवून घ्यायची आहे. मटकी देखील छान अशी परतवून झाली आहे. आता यामध्ये आपण मटकी शिजवताना जे पाणी घातलं होतं तेच घालायचे आहे. तुम्हाला मटकीची उसळ घट्ट पातळ जशी हवी असेल त्यानुसार तुम्ही यात पाणी घालायचे. आता साधारण एक 10 मिनिट छान ही भाजी उकळू द्यायची. यात आपण आधी देखील मीठ घातले होते, आता कमी प्रमाणात मीठ घालायचे. भाजी छान अशी बनवून झाली आहे. यात घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. किती छान असा कलर आला आहे.
मटकीची भाजी बनवून झाली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.